निवृत्तीचे गुज विठ्ठल सहज गहिनी राजे मज सांगितले. म्हणजे नाथ संप्रदायामध्ये एक गुरु एक शिष्याची परंपरा चालत आलेली आहे. तर भगवान शंकराचे भक्त म्हणजे कसे ओळखले जायचे? तर त्यांच्या कपाळावर आडव्या तीन रेषा असायच्या, त्याला बोलतात त्रिपुंड्र.
हां. त्रिपुंडर.
हा, आणि भगवान विष्णूचे भक्त, भगवान श्रीकृष्णाचे भक्त ते सरळ टिक्का लावतात, टिळा लावतात कपाळाला.
अच्छा.
हा, त्याला बोलतात ऊर्ध्व पुंड्र. या भगवान विठ्ठलाच्या काकड आरतीला भगवान शंकर स्वतः येतात आणि निवृत्तीनाथ बोलतात, त्यांना कळतं की हा माझा ज्ञाना आहे, हा पूर्ण जगाचा विचार करतोय.
नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश पाटील आज तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या एका नवीन सिरीजमध्ये, जो तुम्ही आम्हाला the untold स्टोरीला जो सपोर्ट दिला, जो प्रतिसाद दिला, त्याच्यामुळेच आम्ही या व्हिडिओमध्ये एक नवीन सुरुवात केली आहे. या सिरीजमध्ये आपण आपल्याला भारताला लाभलेली, आपल्या महाराष्ट्राला लाभलेली वारकरी संप्रदाय, जी साधू संतांची जी परंपरा आहे, त्यांचा जो इतिहास आहे तो आपण या सिरीजमध्ये जाणून घेणार आहोत. तर रोहन, वारी, वारकरी, आपली संत परंपरा यांची सुरुवात कशी झाली, त्यांचं मूळ काय आहे?
मुळात या विषयाबद्दल बोलणं खूप कठीण आहे, कारण वारी, वारकरी ही गोष्ट आधी आणि अनंत काळापासून चालत आलेली गोष्ट आहे. म्हणजे वारकरी संप्रदाय अशी आख्यायिका आहे की वारी ही महादेव, भगवान महादेव, भगवान शंकर यांच्यापासून आणि यांच्या कुटुंबापासून चालत आलेली गोष्ट आहे.
अरे बाप!
पण वारीला आणि वारकऱ्यांना म्हणजे वारकरी संप्रदायाला जे महत्त्व आलं ते ज्ञानोबा माऊलीमुळे, म्हणजे संत ज्ञानेश्वरांमुळे.
हां हां, हे माहिती आहे.
हां, आणि माऊलींचं जे आपण हरिपाठ ऐकतो रोज, त्याच्यामध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे की आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षांसी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सारं चोजविले.
हां, म्हणजे याचा अर्थ काय?
म्हणजे याचं मूळ माऊली असं म्हणतात की ही गोष्ट मी नाही करते, ही गोष्ट आदिनाथ म्हणजे भगवान शंकरापासून चालत आलेली गोष्ट आहे.
अच्छा.
त्याचं बोध मच्छिंद्रांना भेटलं, मच्छिंद्रांनी मग त्या त्याच्यात वर्णन केलंय. म्हणजे एक गुरु शिष्यांची परंपरा आहे, ती त्यांच्यापासून भेटत भेटत माऊलींपर्यंत पोहोचलेली गोष्ट आहे.
ओके. अच्छा.
हा, आणि नाथ संप्रदाय याची मूळ नीव आपण जे बोलतो नाथ संप्रदायापासून सुरू झाली. म्हणजे भगवान शंकर म्हणजे आदिनाथ यांच्यापासून याची सुरुवात झाली आणि त्यांनी नाथ संप्रदायाची नीव राखली आणि हे मच्छिंद्रनाथ म्हणजे त्यांचे जे शिष्य असतात, मच्छिंद्रनाथांनी नाथ संप्रदायाची स्थापना केली.
हं. हं. अच्छा.
हा, आणि नाथ संप्रदाय जर बोलायला गेलं तर शैव संप्रदाय म्हणजे आपल्याला पुरातन काळापासून दोन संप्रदाय माहिती आहेत, शैव आणि वैष्णव.
शैव. हां.
तर शैव म्हणजे काय? तर शैव म्हणजे भगवान शंकराचे भक्त आणि वैष्णव म्हणजे भगवान विष्णूचे भक्त.
हं. विष्णूंचे भक्त. हं.
हा, आणि जर पुरातन काळामध्ये यांना ओळखायचं झालं तर भगवान शंकराचे भक्त म्हणजे कसे ओळखले जायचे? तर त्यांच्या कपाळावर आडव्या तीन रेषा असायच्या, त्याला बोलतात त्रिपुंड्र.
हां. त्रिपुंडर.
हा, आणि भगवान विष्णूचे भक्त, भगवान श्रीकृष्णाचे भक्त ते सरळ टिक्का लावतात, टिळा लावतात कपाळाला.
अच्छा.
हा, त्याला बोलतात ऊर्ध्व पुंड्र.
ओके.
त्रिपुंड्र, ऊर्ध्वपुंड्र.
ऊर्ध्वपुंड.
हां, तर असे भक्तांना ओळखतो आपण. आणि माऊलींनी हेच सांगितलं की ही गोष्ट तेव्हापासून चालत आलेली गोष्ट आहे. नाथ संप्रदायाची सुरुवात मच्छिंद्रनाथांनी केली आणि अभ्यासकांच्या मते दहाव्या शतकात नाथ संप्रदायाची सुरुवात झाली.
दहाव्या शतकामध्ये.
हा, आणि नाथ संप्रदाय, नाथ म्हणजे मच्छिंद्रनाथांनी याची सुरुवात केली, पण त्याच्यामध्ये आपल्याला नवनाथ कोणते माहिती आहेत? मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, भरतरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ आणि चरपटीनाथ हे नवनाथ आणि त्यांचे चौऱ्याऐंशी सिद्ध.
ओ.
याच्याबद्दल आपण जर नाथ चरित्र वाचलं तर याच्याबद्दल सुंदर वर्णन केलं. आणि यांचं चरित्र वाचताना असं सुंदर वर्णन जे केलंय ते म्हणजे असं की आपला जन्म कुठून झाला? आईच्या गर्भातून, स्त्रीच्या गर्भातून.
हां.
पण कोणत्याही नाथाचा जन्म हा स्त्रीच्या गर्भातून झालेला नाहीये.
ओ.
तर ह्याच्याबद्दल असं वर्णन केलेलं आहे की मत्स्यापासून जन्मले मच्छिंद्रनाथ, गोरक्ष जन्मले गौरी भस्मात, जालिंदर उत्पत्ती यज्ञकुंडात, कानिफनाथ जन्मले गजकर्णात. याचं सुंदर एकदम वर्णन दिलेलं आहे.
अच्छा.
आणि जर आपण नाथांचं चरित्र वाचलं तर याच्याबद्दल आपल्याला जाणून घ्यायला भेटेल.
हां.
तर या नवनाथांपैकी जे गहिनीनाथ आहेत ते त्यांचे शिष्य म्हणजे संत निवृत्तीनाथ, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींचे बंधू.
हां. अच्छा. हां.
हां, आणि हे गहिनीनाथ आहेत, हे गहिनीनाथ म्हणजे जो आपला नवनाथांचा जो संप्रदाय आहे नाथ संप्रदाय, हा ओळखला कशासाठी जातो? आदिनाथांची भक्ती, शैव संप्रदाय, शंकराची भक्ती करण्यासाठी प्रसिद्ध.
अच्छा.
आणि हे गहिनीनाथ आहेत ते कृष्ण भक्तीकडे वळतात, म्हणजे शैव संप्रदायातून ते वैष्णव संप्रदायाचा पण अभ्यास करायला चालू करतात.
ओके. हां, विष्णू हां. अभ्यास करतात. हां.
याच्यामागे कारण असं आहे की भक्त पुंडलिकाची स्टोरी आपल्याला माहिती आहे की भक्त पुंडलिक त्याच्या आईबाबांची सेवा करतो आणि आईबाबांची सेवा केल्यावर भगवान श्रीकृष्ण त्याच्यावर प्रसन्न होतात.
हां.
आणि जेव्हा श्रीकृष्ण इथे पंढरपूरला येतात तेव्हा आईबाबांच्या सेवेत हा मग्न असतो.
हां.
त्या विठ्ठलाला, म्हणजे विठ्ठल हे नाव तर नंतर पडलं, भगवान श्रीकृष्णाला वीट फेकतात आणि त्याच्यावर उभं राहायला सांगतात.
नंतर पण. हां.
आणि ह्याचा जो अभ्यास आहे तो हे गहिनीनाथ करतात.
ओके.
आणि त्यांना हे कळतं की जो विठ्ठल आहे म्हणजे भगवान श्रीकृष्णाला नंतर नाव विठ्ठल पडलं, पांडुरंग हे नाव हे भक्त पुंडलिकाच्या स्टोरीमुळे पडलेलं आहे.
अच्छा. ओके. म्हणजे विठ्ठल म्हणजेच कृष्ण आहे.
हा, विठ्ठल म्हणजेच कृष्ण आहे, पांडुरंग म्हणजेच कृष्ण आहे, आणि हे नाव नंतर त्यांना पडलेलं आहे का तर भक्त पुंडलिकामुळे.
ओके. अच्छा.
आणि गहिनीनाथ याचा अभ्यास करतात आणि गहिनीनाथ बोलतात, त्यांना हे कळालं की या भगवान विठ्ठलाच्या काकड आरतीला भगवान शंकर स्वतः येतात आणि त्यांनी सुंदर वर्णन केलंय की त्रिशूळ डमरू घेऊन हाती आला गिरजेचा कांत. म्हणजे विठ्ठलाच्या काकड आरतीमध्ये भगवान शंकर स्वतः उपस्थिती लावतात.
हं. ओ.
आणि याच्यामुळे गहिनीनाथ कृष्ण भक्तीकडे वळले. आणि कृष्ण भक्ती करताना आणि शंकराची भक्ती करताना म्हणजे शैव आणि वैष्णव संप्रदायाची भक्ती करताना त्यांना हे कळालं की विष्णू आणि भगवान शंकर हे एकच आहेत.
आ.
आणि ह्याच गोष्टीचं ज्ञानार्जन ते पुढे निवृत्तीनाथांना देतात आणि निवृत्तीनाथ हे माऊलींना देतात.
अच्छा.
तर वारकरी संप्रदायामध्ये असं बोललं गेलंय की ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासी कळस.
म्हणजे
म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज हे वारकरी संप्रदायाचा यांनी पाया रचलाय आणि संत तुकाराम महाराजाचा कळस आहे. आणि संत ज्ञानेश्वरांचे जे गुरु आहेत म्हणजे माऊलींचे जे गुरु आहेत निवृत्तीनाथ, यांना जे पण काही जे ज्ञान दिलंय ते गहिनीनाथांनी दिलंय आणि गहिनीनाथांचं त्यांनी सुंदर वर्णन केलंय.
हां. ओके.
निवृत्तीचे गुज विठ्ठल सहज गहिनी राजे मज सांगितले. म्हणजे नाथ संप्रदायामध्ये एक गुरु एक शिष्याची परंपरा चालत आलेली आहे.
अच्छा.
आणि माऊली माऊली म्हणजे त्या काळामध्ये, माऊलींच्या काळामध्ये बाराव्या शतकामध्ये आपल्याला माहिती आहे की कर्मकांड, ब्राह्मण लोक आणि देवावर मोजक्याच लोकांचा अधिकार होता, म्हणजे अशा गोष्टी चालायच्या तेव्हा. आणि माऊलींचा असा विचार होता की जे ज्ञान मला भेटतंय ते पूर्ण जगासाठी मी प्रोव्हाइड करावं, पूर्ण जगासाठी खुलं करून द्यावं.
हं. ओके, म्हणजे फक्त गुरु शिष्य न राहता सगळ्यांसाठी.
हा, आणि जे जात पात धर्म या गोष्टी नष्ट करून त्यांना पूर्ण जगासाठी हा मार्ग खुला करून द्यायचा होता.
हां. खुला करून.
हा, तर माऊली तेव्हा निवृत्तीनाथांकडे हट्ट करतात की दादा मला या जे तू ज्ञान देतोय मला हे पूर्ण जगाला द्यायचं आहे. तेव्हा निवृत्तीनाथ त्यांना बोलतात की नाही, आपल्या नाथ संप्रदायामध्ये एक गुरु एक शिष्य ही परंपरा चालत आलेली आहे. आणि तेव्हा मग माऊली ज्ञानोबाराय त्यांच्याकडे हट्ट करतात की दादा, आईबाबांनी तुम्हाला काय सांगितलेलं की ज्ञाना खूप हट्टी आहे आणि ज्ञानाचा हट्ट तुला निवृत्ती पुरवायलाच लागेल, तर दादा माझा हा एक हट्ट तुला पुरवायला लागणारच.
हं. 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 ओके. ओ.
आणि तेव्हा निवृत्तीनाथ बोलतात, त्यांना कळतं की हा माझा ज्ञाना आहे हा पूर्ण जगाचा विचार करतोय. आणि तेव्हा ते जो पसायदानमधला जो वाक्य आहे हा होईल दान पसावो, हे वाक्य तिथे ते बोलतात.
हां. ओ.
हा, म्हणजे माऊली जगाला ज्ञानाने दान देत आहेत असा याचा अर्थ झाला.
अच्छा.
हा, आणि ह्या गोष्टीमुळे माऊलींनी ज्ञानेश्वरी रचली आणि म्हणजे जे भगवद्गीतेचं जे रूपांतर आहे ते आपल्या भाषेत ज्ञानेश्वरी रूपे आपल्याला जगाला दिलं पूर्ण.
हां.
आणि जात धर्म या गोष्टी नष्ट करून मग तो शूद्र असू दे की ब्राह्मण असू दे, गरीब असू दे का श्रीमंत असू दे, सगळ्यांसाठी एकच, सगळ्यांसाठी हा मार्ग खुला करून दिला.
हां. स एकच. उपला.
आणि संत तुकाराम महाराज कळस्थानी का आहेत? माऊलींचं शतक होतं, नवनाथांचं शतक होतं, नवनाथांचं शतक दहावं, माऊलींचं शतक बारावं, म्हणजे जे आधीपासून चालत आलेली गोष्ट आहे.
हां.
तर याच्यामध्ये आता संत परंपरेमध्ये जर आपण बोलायला गेलो तर संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत मुक्ताई, गोरोबा काका, संत एकनाथ यांचा जो पिरियड आहे तो पूर्णपणे वेगळा. आणि तुकाराम महाराज होते सतराव्या शतकामध्ये, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं शतक.
हां. हां.
आणि या सतराव्या शतकामध्ये या संतांचे विचार आचरणात घेऊन ज्ञानरूपी गाथा आपल्याला संत तुकारामांनी दिली.
आणि संत तुकारामांना कळस का म्हटलं जातं? तर संत तुकाराम स्वतःला क्रेडिट न घेता, इव्हन माऊलींनी पण स्वतःला क्रेडिट घेतलं नाही. माऊलींनी काय केलं की आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, म्हणजे आदिनाथापासून ही गोष्ट चालत आलेली आहे. आणि संत तुकाराम माऊलींचं वर्णन करतात ज्ञानियांचा राजा, म्हणजे माऊलींना ते क्रेडिट देतात या गोष्टींचं, संतांना, इतर संतांना क्रेडिट देत आहेत.
म्हणजे पूर्ण क्रेडिट देतात. अच्छा. हां, हां.
आणि स्वतःचं वर्णन काय करतायत की मज पामरा काय थोरपण, पायीची वाहनं पायीच बरी.
म्हणजे?
म्हणजे जे काय आहे हे आधी अनंत काळापासून चालत आलेलं आहे, हे माऊलींमुळे इतर संतांमुळे या गोष्टी चालत आलेल्या आहेत. आणि मी पायाच्या वाहनासारखा आहे, म्हणजे आपण जे माझी जागा मी तुमच्या पायांचीच ठीक आहे, बरी आहे.
ओके. डायरेक्टली पायाशी ठेवली.
तर वारकरी संप्रदायाचं महत्त्व आपण जर बोलायला गेलो तर ह्याच्यामध्ये कोणीच स्वतःला क्रेडिट दिलेले नाही आहे. म्हणजे माऊली असू दे, संत तुकोबा असू दे किंवा इतर संत असू दे, जसं एकनाथ महाराजांनी एका जनार्दनी म्हणजे त्यांच्या गुरुला, म्हणजे प्रत्येकाने त्याचा गुरु किंवा जे आधीपासून चालत आले जी गोष्ट त्यांना त्यांनी क्रेडिट दिले आहे आणि स्वतः क्रेडिट घेतलेलं नाही आहे.
बस. हां. हां, हां. ती कंटिन्यू ठेवली. घेतलेला नाही.
अहंकार शून्य भावनेने माऊलींनी आणि तुकोबांनी पूर्ण जगाला वारकरी संप्रदायाचा हा दरवाजा खुला करून दिला.
हां.
आणि याच गोष्टीमुळे जे आपण मगाशी बोललो की ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासी कळस, हे वारकरी संप्रदायामध्ये बोललं जातं.
ओ.
हां, तर ही झाली वारकरी संप्रदाय आणि नाथ संप्रदायाची फक्त सुरुवात.
हं.
तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवनाथ आणि संत परंपरेबद्दल आणखी जाणून घेऊ.
हो, नक्कीच. तर मित्रांनो, आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रोहनकडनं नवनाथांबद्दल पूर्ण माहिती करून घेऊया. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि काय वाटतं तुम्हाला ह्याच्याबद्दल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.